नागपुरात हिंसाचारावेळी दोन गटांमध्ये झालेल्या राड्यानंतर जाळपोळ तोडफोड करण्यात आली. दरम्यान नागपुरातील या संपूर्ण हिंसाचारामागे नेमकं कोण आहे हे समोर आलंय. बघूया या संदर्भातला स्पेशल रिपोर्ट.
ठीक है, प्रदर्शन करना किसी के खिलाफ आपका संवैधानिक अधिकार है, लेकिन मुसलमानों की कलमे की चादर को जलाना ये कहाँ की बात हुई?
nagpur हिंसाचारामागे फहीम खान नावाच्या व्यक्तीचा हात असल्याचं तपासात समोर आलंय. मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टीचा शहराध्यक्ष फहीम खान यांनी जमाव गोळा केल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. विशेष म्हणजे हाच फहीम खान हिंसाचाराच्या काही तास आधी पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देण्यासाठी गेला होता. त्यावेळी त्याचा पोलीस स्टेशन बाहेर मुलाखतीचा व्हिडिओ व्हायरल होतोय.
ठीक है, प्रदर्शन करना किसी के खिलाफ आपका संवैधानिक अधिकार है, लेकिन मुसलमानों की कलमे की चादर को जलाना ये कहाँ की बात हुई? वहां पर जो है कलमे की चादर को जलाई गई, जिसमें हमारे कुछ बंदों ने जाके विरोध किया और उसके बाद में प्रकरण सामने आया और पुलिस वालों ने लाठीचार्ज सिर्फ एक पक्ष के ऊपर किया, जबकि वो शांतिपूर्वक ढंग से वहां बैठकर सिर्फ ये डिमांड रख रहे थे कि जिन्होंने कलमे की चादर जलाई उनको अरेस्ट करो और उनको लेकर आओ.
हे खोटं आहे, हे खोटं आहे, टोटल खोटं आहे आणि काहीतरी बोलून आपल्याला सत्य सिद्ध करण्याचा एक असफल प्रयास आहे. नाही, बिना मास्टर माइंडचं एवढं काही होऊ शकत नाही. हे कोणी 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 त्याच्यामध्ये मास्टर माइंड आहे, त्याचे शोध पोलिसांनी घ्यावा, त्याच्यावर कठोर कार्यवाही करावी आणि जितके अरेस्ट झालेले लोक आहेत यांच्या सगळ्यांवरती NSA लावावा. हिंसाचार ज्यांनी केला, तोडफोड केली, आगजनी केली आहे, घरांवरती दगडफेक केलेली आहे, या सगळ्यांवरती NSA लावावा.
सोमवारी 17 मार्चला विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी औरंगजेबाची कबर हटवावी अशी मागणी करत आंदोलन केलं. या आंदोलनादरम्यान प्रतिकात्मक कबरीला आग लावत एक कापड जाळण्यात आलं. या कापडावर धार्मिक मजकूर असल्याची अफवा पसरली. याच आधारे फहीम खानने हिंसाचाराचा कट रचल्याचा संशय आहे. nagpur हिंसाचार प्रकरणी फहीम खानवर गुन्हे: लोकांना भडकवणं, कट रचणं, गुन्हा करण्यासाठी प्रेरित करणं, गुन्हा करण्यासाठी मदत करणं, लोकांना एकत्र करून गुन्हा करणं, कट रचण्यासाठी प्रवृत्त करणं आणि हत्येचा प्रयत्न करणं.
कित्येक वर्षात, जवळपास 300-350 वर्षात ज्या नागपुरात कधी अशांतता पसरली नव्हती, या नागपुरात जर अशांतता पसरवण्याचा प्रयत्न होत असेल तर त्याच्या मुळापर्यंत जायला पाहिजे. म्हणजे मुळात वाद पेटवला कोणी, हा वाद पेटवल्यानंतर कुठल्या कुठल्या गोष्टी घडल्या, त्या गोष्टींमध्ये कोणी कोणी चुकीची भूमिका घेतली आणि यामध्ये जो कोणी मास्टरमाइंड असेल या मास्टरमाइंडला अद्दल ही घडलीच पाहिजे. महाराष्ट्र हा शांत राहिलाच पाहिजे.
जो कोणी यात दोषी असेल, फहीम असो नाही, सय्यद असो नाही, अकबर असो नाही तर आणखी कोणी असो, जो कोणी यामध्ये दोषी असेल त्याला तर अटक होणारच आहे, त्यामधून कोणी सुटणार नाही. आणि त्यामुळं अन्य काही लोक अटक होतील यामध्ये, जे जे ह्या सगळ्या प्रकारामध्ये होते त्यांना 100% अटक होईल. त्यांच्यावरती अशा पद्धतीची कारवाई होईल की जेणेकरून आयुष्यभर परत अशा भानगडी करण्याच्या नादात ते पडणार नाहीत.
नागपुरातील हिंसाचार हा पूर्वनियोजित कट होता हे आतापर्यंतच्या तपासात स्पष्ट झालंय. एकाच वेळी शहरातील 3 भागात झालेल्या या राड्यात पेट्रोल बॉम्ब वापरण्यात आले, ट्रॉलीभर दगड मिळून आले. या प्रकरणी 50हून अधिक समाजकंटकांना अटक करण्यात आली आहे.
स्टेटमेंट रिकॉर्ड करने में एक ऐसा दिखने में आया कि कई आरोपियों को मार लगे हुए थे, जो अरेस्ट के बाद मार लगे हुए थे, पुलिस कस्टडी में मारे हुए थे। तो ऐसे 11 आरोपियों को उन्होंने जो इंजुरीज थी वेरीफाई किया और उन लोगों को वापस मेडिकल रेफर किया और बाकी सभी आरोपियों को 2 दिन के लिए PCR दिया। 27 आरोपियों को पेश किया गया था।
ते जे मास्टरमाइंड म्हणून आपण जे सांगताय तर तो त्याची एक जो नाव आलेले आहे, मग त्यांचे विरुद्ध त्यांचे अगेन्स्ट काय आहेत का आत्तापर्यंत? त्यांनी असे एजिटेशन्समध्ये वेळोवेळी भाग घेतलेले आहेत का किंवा त्यांनी असे काय पोस्ट वगैरे केलेले आहेत का, हे त्याच्या आधारावर मी पुढची कारवाई तो किंवा तुम्हाला सांगू.
विश्व हिंदू परिषदेच्या आंदोलनादरम्यान औरंगजेबाच्या प्रतिकात्मक कबरीला आग लावत एक कापड जाळण्यात आलं. त्यामुळे यानंतर महाल परिसरात अचानक जमाव कसा जमला? या कापडावर धार्मिक मजकूर असल्याची अफवा कशी पसरली? अफवा पसरणे, त्यानंतर हिंसाचार उसळणे यामागे काही षडयंत्र आहे का? एवढं सगळं घडत असताना पोलिसांसह तपास यंत्रणांच्या हाती माहिती का लागली नाही, हे प्रश्न उपस्थित होत आहेत. Jitendra Shingade, Pudhari news, Nagpur.